पूर्वी आपण जवळपास वर्षभरातल्या सगळ्या गोष्टी बजेटेड करायचो. आता आपण त्या अर्थसंकल्पित केल्या तरी ॲक्च्युअल त्या मागण्यांच्या संदर्भात जे बजेटिंग आपण करतो ते पुरवणी मागण्यांमध्ये करतो आणि म्हणूनच मला असं वाटतं की 35,000 कोटीच्या या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत. योग्य चर्चा करून त्या मागण्या आम्ही मंजूर करू.
नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्व लाडक्या बहिणींचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, तर सगळ्या लाडक्या बहिणी प्रतीक्षेत आहेत की डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार. तर याच्या संदर्भात आज मुख्यमंत्र्यांनी 1400 कोटी रुपयांची तरतूद लाडकी बहीण योजनेअंतर्गत करण्यासाठीची पुरवणी मागणी जाहीर केलेली आहे. तर अपेक्षित आहे, तर ही मागणी करण्यात आलेली आहे. अजून मागणी पूर्णपणे मंजूर करण्यात आलेली नाही आहे. तर येत्या काही दिवसामध्ये ही मागणी मंजूर होईल आणि डिसेंबर महिन्यांच्या आतमध्ये तुम्हाला 2100 रुपये किंवा 1500 रुपये याच्यापैकी जो हप्ता ठरेल तो तुम्हाला दिला जाणार आहे. एकंदरीत संपूर्ण वर्षभराचं बजेट आहे आणि याच्यामध्ये लवकरच मान्यता मिळेल आणि तशी मुख्यमंत्री स्वतः देखील घोषणा करतील. लक्षात घ्या, अजून हप्ते वाटपासंदर्भात कोणताही दिवस किंवा कोणतीही तारीख ठरवण्यात आली नाही आहे. या महिन्याच्या कोणत्याही तारखेला मुख्यमंत्री घोषणा करतील आणि त्यानंतर हप्ते वाटप सुरू होईल. तर मंजुरी येत्या 2 ते 3 दिवसात मिळेल आणि त्यानंतरच या संदर्भातला निर्णय होणार आहे. परंतु तुम्हाला आता कन्फर्म हे 2100 रुपये किंवा 1500 रुपये यापैकी एक हप्ता तुम्हाला मिळणार एवढं नक्की. तर अशा प्रकारे ही आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.